जो नेहमी आपली आश्रम कर्तव्ये करतो त्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. प्रातःकाळी लवकर उठून परमेश्वराचे स्मरण करावे. प्रापंचिक कर्तव्यांची आखणी करावी. नंतर शौच, मुखमार्जन, स्नान करावे. प्रकृती जशी असेल त्यानुसार स्नान करावे. स्नानाचे बाह्य, आग्नेय, वायव्य, दिव्य, वारुण आणि यौगिक असे प्रकार आहेत. त्यानंतर नदीवर जाऊन देवांसाठी, पितरांसाठी, ऋषींसाठी तर्पण करावे. संध्यावंदन करून सूर्याला अर्घ द्यावे. गायत्री मंत्राचा जप आणि प्राणायाम करावा. सूर्याला नमन करून आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे व घरी यावे. नंतर देवपूजा करावी, गुरुपूजन करावे. एवढेच झाले की आपल्या अर्थार्जनाच्या कार्यास लागावे. नोकरी, धंदा, शेती वगैरे. मध्यान्हीच्या भोजनापूर्वी वैश्वदेव, देवयज्ञ, काकबली, भूतयज्ञ, याचक व जनावरे तसेच पक्षी यांना खाऊ घालावे. सुवेर जननशौच व सुतक मरणशौच ही दोन्ही अवश्य पाळावीत. श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला पितरदेवांची कथा, प्रजापती रुची व पितर यांची कथा. श्री गणेशाय नमः. पूर्वी एकेकाळी रुची नावाचा प्रजापती विरक्त उत्पन्न झाल्यामुळे प्रपंचाचा त्याग करून व निसंग बनून एकटाच फिरत असे. तो कोणतेच लौकिक नियम न पाळता घरदार सोडून आयचित्तवृत्ती धारण करून फिरत राही. एकदा त्याला त्याच्या पितरांनी, पूर्वजांनी दर्शन दिले व गृहस्थाश्रम न करण्याचे कारण विचारले. ते म्हणाले की अरे, तू विवाह का नाही केलास? गृहस्थाश्रम हा इतर तिन्ही आश्रमांचा आधार आहे. देव व पितर, नोकर चाकर, कन्यापुत्र असे अनेक जण गृहस्थाश्रमावर अवलंबून असतात. तेव्हा असा हा आश्रम टाळून, कर्तव्य नाकारून तुला स्वर्ग मिळणे शक्यच नाही. पण असा कर्तव्य शरान्मुख होण्यामुळे तुझे जीवन तर कष्टदायक बनेलच, पण मृत्यूनंतरही नरकवास चुकणार नाही व पुढच्या अनेक जन्मात क्लेश मात्र वाट्याला येईल. त्यावर रुचीने उत्तर दिले, संग्रह हा सदा बंधनकारक व अधोगती देणारा असतो. एवढ्याचसाठी मी विवाह केला नाही. जितेंद्रिय होऊन तत्वदर्शनाने आत्मा शुद्ध होतो व मोक्षही मिळतो. तेव्हा पितर बोलले, तुझे हे म्हणणे जरी योग्य असले तरी मार्ग निराळा आहे. तू ज्या मार्गावरून जात आहेस तो कर्मत्यागाचा मार्ग अकल्याणाचा आहे. पूर्वार्जित शुभाशुभ प्रारब्ध कर्मे भोगूनच संपवयाची असतात, त्यांचे बंधन पडत नसते. रुचीने विचारले, अहो, वेद जरी कर्मकांडाला प्रोत्साहन देत असले तरी ती अविद्या माया आहे. मग तुम्ही सुद्धा मला त्या मार्गावर का लोटत आहात? पितरांनी त्याला समजावले. ते म्हणाले की अरे, तुझा विचार कर्मावरोधक असल्या तरी मोक्षाच्या प्राप्तीसाठी शास्त्रविहित कर्मे करावीच लागतात.
ती कर्मे टाळण्यामुळे अधोगती मिळते. ज्ञानी लोक विहित कर्मे करूनच मोक्ष मिळवतात. विष हे जरी घातक असले तरी त्याचा युक्तीने वापर केला तर तेच आरोग्यदायक ठरते. त्याप्रमाणे कर्मे जरी अविद्यारूप असली तरी सारासार विवेक करून जर त्यांचे आचरण केले तर तीच कर्मे मोक्ष मिळवून देतात. प्राप्त कर्तव्य निर्हेतुक बनून पार पाडणे हा त्यासाठी हा योग्य मार्ग आहे. याचसाठी तू धर्मानुसार विवाह कर, नाही तर विहित कर्म त्याग केल्याचे फळ म्हणून तुला जन्मात कधीही यश मिळणार नाही. त्यावर रुचीने विचारले की, अहो पितृदेवांनो, माझे तर आता उतार वय झाले आहे, शिवाय माझ्यापाशी द्रव्यसंग्रहही नाही. मग मला कन्या तरी कोण बरे देईल? आणि मी गृहस्थ धर्म कसा काय पाळू शकेन? मला तरी तसे शक्य होईल असे वाटत नाही. तेव्हा ते पितृगण निराश झाले व उद्गरले की, बाळा, जर तुला आमचे म्हणणे ऐकावयाचे नसेल तर मग आमचे पतन व तुझी अधोगती ठरलेली आहे. एवढे बोलून ते पितर त्याच्या दृष्टीसमोर जसे वाऱ्यासारखे दिवा विझावा तसे दिसेनासे झाले. पितरांचे म्हणणे ऐकल्यावर रुची खिन्न झाला. मग तो विवाह व्हावा म्हणून पृथ्वीवर खूप फिरला, पण तसा योग काही जमून येईना. मग त्याने पुष्कळ विचार केला व ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवाने त्याला 100 वर्षानंतर दर्शन दिले. तेव्हा त्याने आपला हेतू निवेदन केला. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले, पितृदेवांचे कथन योग्य आहे. श्राद्ध, विवाह, वंशवृद्धी असे केल्यावर तू पितृऋणातून मुक्त होशील आणि ते पितर तुला जे जे हवे ते ते देतील. नंतर पुढे तू प्रजापती होऊन लोकविस्तार करशील. असे ऐकून तो रुची नदी तीरावर गेला आणि तर्पणासहित पितृश्राद्ध करून त्यांची स्तुती गाण्यास प्रारंभ केला. त्या स्तोत्र गायनाने संतुष्ट झालेले सर्व पितर 10 दिशा उजळीत प्रगट झाले आणि त्यांनी रुचीला वर मागण्यास सांगितले. तेव्हा रुची म्हणाला, ब्रह्मदेवाने प्रजेची निर्मिती करण्यासाठी आज्ञा दिली आहे, पण पत्नीच्या अभावी ते करणे शक्य नसल्यामुळे मला सुयोग्य अशी पत्नी असणे जरुरीचे आहे. त्यावर पितर बोलले की, तुला याच जागी उत्तम पत्नी प्राप्त होईल, तिच्यापासून तुला पुत्र होईल आणि तो मन्वंतराचा स्वामी बनेल. त्याचे नाव रोच्च असे असेल व त्याला पुष्कळसे पुत्र होतील. तू सुद्धा प्रजापती होशील. तू केलेले स्तोत्र श्राद्ध समयी पाठ करण्याने पितर संतुष्ट होतील व त्या वंशजाला इच्छित भोग देतील.
तेव्हा असे झाले की नदीतून प्रम्लोचा या नावाची एक अप्सरा निघाली. तिने तिच्या मानिनी नावाच्या कन्येचा विवाह रुचीबरोबर लावून दिला. तिच्यापासून त्याला जो पुत्र झाला तो पुढे रोच नावाचा 13वा मनू बनला. अशी ही पितृदेवांची कथा आहे. तरी ही पक्ष पंधरवड्यात किंवा पितृपक्ष ह्या पंधरवड्यात ही रोज कथा ऐकावी तरी तुम्हाला पितृश्राद्ध केल्याचे फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. पितरतुष्टिकारक पितृस्तोत्र. अर्चितानामूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिना दिव्यचक्षुषाम्. इन्द्रादीनां नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तर्षीणां तथान्येषां तान् नमस्यामि कामदानं. मनवादीनां मुनीन्द्राणां सूर्यचन्द्रमसस्तथा तान् नमस्याम्यहं सर्वान् पितॄनप्सु दधावपि. नक्षत्राणां ग्रहाणां च वायवग्नोर्नभसस्तथा द्यावा पृथिव्योश्च तथा नमस्यामि कृताञ्जलिः. देवर्षीणां जनितृश्च सर्वलोकनमस्कृतानाम् अक्षयस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलिः. प्रजापते कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः. नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे. सोमाधारान् पितृगणान् योगमूर्तिधरांस्तथा नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहम्. अग्निरूपांस्तथैव न्यायेन नमस्यामि पितॄनहम्. अग्निशोममयं विश्वं यत एतदशेषतः. ये तु तेजसि ये चेते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः. तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यतमानसः नमो नमो नमस्ते मे प्रसीदन्तु स्वधाभुजाः. इति पितरतुष्टिकारक पितृस्तोत्र संपूर्णम. हे पितृस्तोत्र रोज पितृपंधरवड्यात सर्वांनी म्हणावे किंवा ऐकावे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमन पितरांना. नमो वः पितर ऊर्जे, नमो वः पितरो रसाय, नमो वः पितरो भामाय, नमो वः पितरो मन्यवे, नमो वः पितरो यद्घोरं तस्मै नमो वः पितरो यत्क्रूरं तस्मै नमः.